तर दोन वर्षानंतर गणेश उत्सव तो पण धूमधाममध्ये, मोठ्या उत्साहामध्ये इथे साजरा होत आहे. आणि आपण इथे बघू शकतो की इथे जे प्रॅक्टिस सुरू आहे, सिने इंडस्ट्रीमधले जे कलाकार आहेत ते इथे प्रॅक्टिस करत आहे आणि मागच्या दीड तासापासून जी इथं एनर्जी, जो उत्साह दिसत आहे तो पाहण्यासारखा आहे. याच्या मागचं रहस्य काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत shruti marathe पण आहे, anuja sathe पण आहे आणि सौरभ गोखले पण आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. श्रुती, आपण काय सांगाल? अनेक वर्षापासून आम्ही तुम्हाला बघतो पुण्याच्या लक्ष्मी रोडवरती ज्या ढोल ताशा ग्रुपमध्ये तुम्ही आहात, दोन वर्षामध्ये जे गॅप गेले, किती वाट होती?
खूप जास्त. म्हणजे जेव्हा पहिला लॉकडाऊन येऊन गेला तेव्हा असं वाटलं की लॉकडाऊन संपल्यानंतर कदाचित त्यावर्षी होईल, पण त्यावर्षी झालं नाही. मागच्या वर्षी वाटलं की आता सगळं नॉर्मल झालंय, पण दुसरी वेव आली, त्यामुळे त्याच्यानंतर मग करता आलं नाही. त्यामुळे दोन वर्षाची इच्छा अशी आतमध्ये आम्ही दाबून ठेवली होती, जी यावर्षी आता आमची पूर्ण होतीये. त्यामुळे मला वाटतं दुप्पट जोश आहे, अ, दुप्पट मजा आहे आणि दुप्पट उत्साह आहे आमच्यामध्ये.
अनुजा, तुम्ही काय सांगाल? तुमच्या व्यस्त स्केड्यूल मधनं वेळ कसा काय काढून घेता तुम्ही?
अ, मला वाटतं दोन वर्ष जी सगळ्यांनी वाट पाहिली आहे ते आता अ, सगळ्यांना माहित होतं की या वर्षी मिरवणूक होणार आहे, त्यामुळे आपोआप वेळ काढला गेला, प्रयत्न नाही करावे लागले. आम्हाला माहिती आहे की आता प्रॅक्टिस करायची आहे, डबल उत्साहात करायची आहे आणि मिरवणूक करायची आहे, बस.
जी एनर्जी इथे दिसते आहे, दीड तासापासून तुम्ही प्रॅक्टिस करत आहात, पण कुठेही असा थकावट दिसत नाही, अजून जास्ती फ्रेश झालेले वाटतात. तर मग याला कार्डिओ म्हणायचं की काय, काय म्हणायचं याला?
उत्साह हा कार्डिओ वर्कआउट सगळं बाजूला, हा दोन वर्ष साचलेला उत्साह आहे.
गणपती बाप्पाची ओढ.
नक्कीच नक्कीच.
बरोबर, तुम्ही कसं सांगाल, किती आर्टिस्ट आहे, कसं तुम्ही सगळ्यांना एका मंचावरती आणता?
अ, याच्यात नुसते आर्टिस्टच नाही आहेत तर टेक्निशियन्स पण आहेत. सो फिल्म इंडस्ट्री म्हणा, नाट्य अ, ब- विभाग म्हणा, किंवा म्हणजे स्टेजवरचे आर्टिस्ट आहेत, फिल्म्समधले आर्टिस्ट आहेत, टेलिव्हिजन आर्टिस्ट आहेत आणि त्याचबरोबर टेक्निशियन्स, अशी सगळी लोकं एकत्र येऊन आम्ही हे पथक चालू केलं. आणि याच्यात अ, तसं ॲक्टर्स जर तुम्ही बघायला गेला तर तीस ते पस्तीसच्या जवळपास ॲक्टर्स आम्ही एकत्र येऊन हे सगळं करतो. आणि अ, एकूण ट्रूप जर बघितला तर तो दीडशे पावणे दोनशेचा आहे.
आम्ही शाश्वती पिंपलीकर यांच्याशी सुद्धा बातचीत केली, त्यांचं काय म्हणणं आहे, हा पूर्ण ग्रुप केव्हा सुरू झाला ते पण जरा ऐकून घेऊया. पण आता एवढे सगळे कलाकार एका ठिकाणी येऊन वाजवता तुम्ही, तर सॅटिस्फॅक्शनसाठी तुम्ही हे करत आहात, पण तेच विचारायचं होतं की याच्यात जर तुम्ही पैशासाठी करत नाहीये तर ही काय आयडियाने तुम्ही चालू केलं होतं?
अम, दहा वर्षांपूर्वी नऊ वर्षांपूर्वी आम्ही पुण्यातलेच काही म्हणजे आम्ही कलाकार आहोत जे अनेक वर्ष मुंबईत शूटिंग करतोय आणि सिरियल्स, फिल्म्स, नाटकं करतोय, पण आम्ही मूळचे सगळे पुण्याचे आहोत. तर पुण्यामध्ये ढोल ताशा पथकांची संस्कृती खूप मोठी आहे आणि आम्ही आमच्या शाळांपासून ही पथकं बघत आलोय. रादर आमच्यातले अनेक जण आहेत जे शाळेपासून त्यांच्या शाळांच्या पथकांमध्ये वादन करतायत. तर आमची एकच इच्छा होती की कसं होतं, आर्टिस्ट म्हटल्यानंतर, सेलिब्रिटीज म्हटल्यानंतर दहा लोक भेटायला येतात, फोटोज काढायला येतात, इंटरव्ह्यूज घ्यायला येतात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि त्यामुळे जर अगदी रेग्युलर कुठल्याही पथकात आम्ही गेलो तर वादनाऐवजी ह्याच सगळ्या गोष्टींकडे फोकस केला जातो. आणि त्यामुळे आम्ही असं ठरवलं की कलाकारांच्याच ग्रुपने का पथक चालू करू नये. आणि हीच एक कुठेतरी कल्पना घेऊन म्हणलं बघावं होतंय का. आणि बघता बघता वीस जण, पंचवीस जण, तीस जण असे लोक जमायला लागले, इंटरेस्ट दाखवायला लागले. आणि त्यामुळे वादनाची इच्छा, आवड आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाविषयीचं प्रेम आणि त्यातून काहीतरी सोशल वर्क करता येईल का, हा सगळा हेतू मनात घेऊन आम्ही या पथकाची सुरुवात केली आणि बघता बघता नऊ वर्ष झाली सुद्धा.
तर आता वाट आहे एकतीस ऑगस्टची, जेव्हा गणपती बाप्पा येतील, विराजमान होतील आणि आपल्याला जी लक्ष्मी रोडवरची म्हणजे बेलबागवरनं जी मिरवणूक सुरू होईल त्याची वाट आहे. आणि हे जे सगळे कलाकार आहेत तिथे आपल्याला पाहायला मिळतील, लोक तिथे मोठी गर्दी करतील, त्याची सगळ्यांना वाट आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह पंकज खेळकर, Pune, Mumbai Tak.